Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण जराही बेसन पीठ न वापरता टम्म फुललेली मस्त कुरकुरीत बटाटा भजी कशी करायची याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मी इथे एक कच्चा बटाटा साल काढून घेतला आहे. साल काढल्यानंतर बटाट्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता या बटाट्याचे आपण स्लाइस बनवून घेऊयात. आता ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि किसण्याने आपल्याला अशा पद्धतीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे किंवा बटाट्याचे स्लाइस पाडून घ्यायचे आहेत किंवा आपण त्याला चिप्ससुद्धा म्हणू शकतो. मी हे किसणीने करते, तुमच्याकडे किसणी नसेल तर सरळ बटाटा तुम्ही सुरीनेसुद्धा कट करून घेऊ शकता, म्हणजे असे स्लाइस पाडून घेऊ शकता. पण इथे एक लक्षात ठेवायचे, स्लाइस पाडताना आपल्याला पाण्यामध्येच पाडायचे, म्हणजे ते हवेच्या संपर्कात आल्यानंतर काळे पडणार नाहीत. आता मी राहिलेला बटाटा याच पद्धतीने किसून घेते किंवा स्लाइस पाडून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण एक बटाट्याचे मी स्लाइस पाडून घेतलेत. आता हे स्लाइस आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर सुद्धा याला पाण्यातच ठेवायचं आहे. आता मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक वाटी बारीक दळलेलं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण लगेच काही मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धने जिरे पावडर घालायची आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे म्हणजे भजी मस्त टेस्टी होतात. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर याला थोडं थोडं पाणी घालून चांगलं भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बेसन पीठ भिजवतो भजे बनवण्यासाठी अगदी तसंच आपण याला भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठ मी अगदी छान भिजवलं आहे, थोडंसं सैलसर ठेवलं आहे. तांदळाचं पीठ आहे, हे भिजल्यानंतर थोडंसं घट्टसर होतं. आता या मिश्रणामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे, फक्त चिमूटभर, खूप जास्त सोडा यामध्ये घालायचा नाही. आता व्यवस्थित आपण हा सोडा मिक्स करून घेऊयात. सोडा पहा यामध्ये चांगला मिक्स झाला आहे. आता हे पीठ आपण 5 मिनिटे असं साईडला ठेवून देऊयात भिजण्यासाठी. आता 5 मिनिटानंतर पीठ आपलं चांगलं भिजले तर त्यामध्ये लगेच आपल्याला एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. मी कच्चं तेल घातलेलं आहे, गरम तेल घालायची गरज नाही. तेल घातल्यामुळे ही भजी आपली मस्त फुलायला मदत होते. तर तेलसुद्धा या पिठामध्ये अगदी छान मिक्स झालं आहे. आता लगेच आपण बटाट्याची भजी बनवायला घेऊयात. हे बटाट्याचे स्लाइस मी पाण्यातून काढल्यानंतर पाणी नितळण्यासाठी चाळणीवरती थोडा वेळ ठेवलेत.
आता हा स्लाइस घेतल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला पिठामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे किंवा बुडवून घ्यायचा आहे. आता लगेच आपण याला तेलामध्ये सोडूयात. तर तेल मी इथे अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि स्लाइस किंवा बटाट्याची भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि एका वेळेला जेवढी तेलात भजी बसतील तेवढीच सोडायची आहेत. आता भजी खालच्या साईडला तळून झाली की आपल्याला अशा प्रकारे भजी पलटून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपली बटाट्याची भजी तयार झाली आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला मीडियम गॅसवरती खमंग कुरकुरीत होईपर्यंत ही बटाटा भजी तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता बटाटा भजी आपली मस्त तळली आहेत, छान कुरकुरीत झाली आहेत आणि टम्म फुलली आहेत. आता बाहेर काढूया. काढताना झारा असा थोडासा आडवा करायचा म्हणजे एक्स्ट्राचं तेल कढईमध्ये वापस जातं. आणि पहा खूप सुंदर आपली ही भजी तयार झाली आहेत. आता राहिलेली बटाटा भजी मी याच पद्धतीने बनवून घेते. करायला खूप सोपी, खायला मस्त खमंग कुरकुरीत आणि टम्म फुललेली बटाटा भजी खाण्यासाठी तयार आहेत. ही भजी बनवताना तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे तांदळाचं पीठ आपल्याला एकदम बारीक दळलेलं घ्यायचं आहे, तरच तुमची भजी अशी छान फुलतील आणि कुरकुरीत होतील. तर ट्राय करून पहा आणि कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हालासुद्धा मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.